Audio Jungle. Audio Jungle.
नाही नाही सरनाईक साहेबांचा डिसिजन होईल म्हणजे सरनाईक साहेब सांगणार का अन- आधी अनधिकृत जागेवरती ठेवा म्हणून आणि मग यांचे डिसिजन होणार का? कोणाची पण शाखा असो, कोणत्याही पक्षाची शाखा असो, शाखा बिका तुमच्या तुमच्या इथे बरोबर ठिकाणी लावा, गाड्या घ्या आणि भा- भाड्याने करा तुमच्या मर्जीने. कोणतरी तुमच्या आमदार येणार आणि सांगणार, इकडे अधिवेशनामध्ये कोणीतरी सांगणार की अनधिकृत रुमावरती कारवाई झाली पाहिजे आणि ते येऊन उद्या इथे ठरवणार आहेत का की अन- अ- अनधिकृत रुमावरती जागेवरती कंटेनर ठेवायचे का नाही ठेवायचे? ते ते होणारच नाही. मी कोणालाच होऊ देणार नाही. मग ते कोणी इथे येऊ आणि काही इथे करू. आमचा विषय पहिले ते रोडचा होता. इथे जे आपल्या काश्मीर पोलिसांचे जे पिया होते कांबळे साहेब, त्यांनी इथे कॉन्स्टेबल पाठवले. त्या लोकांनी इथलं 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 हटवतं बोललेत. जो मेन विषय होता, नागरिकांना त्रास व्हायचा, तो इथं दूर झालेला आहे. पण आता यांचा दुसरा विषय चालू झाला की आमच्या आमदार साहेब यांना जागा ठरवणार आणि ते स्वतः त्यांचे पदाधिकारी बोलतायत की आमचे आमदार साहेब येणार आहेत आणि ते जागा ठरवणार आहेत. त्या गोष्टी ते या आमदार साहेब हे येऊन ठरवणार का? आता आमदार साहेबांना ही कामं राहिली आहेत की अन- यांच्या अनधिकृत कंटेनर अनधिकृत ठिकाण ठेवायची? ही जागा महानगरपालिकेला हँडओव्हर आहे. मग ठीक आहे, त्यांच्या हिशोबाने करू दे. मग सगळ्या कंटेनर मनसेच्या मग सगळ्या ठिकाणी कंटेनर दिसतील. मग त्याला मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांनी तिथे आपला अ, सक्षम अधिकारी जागवायचा नाही. मी आत्ताच सांगतो, मीरा भाईंदर महानगरपालिका सगळ्या ठिकाणी मनसेचे कंटेनर दिसतील असे अनधिकृत. आम्ही या गोष्टीला सपोर्ट करत आणि सपोर्ट करू देणार पण नाही.
मुद्दाम वाद करायचा, मुद्दाम वाद करायचा.
आपण पाहिलं, या ठिकाणी कंटेनरचा विरोध कडकडून केलेला आहे. प्रभाग चौदा मधील सर्वपक्षीय नेते जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की हा जर कंटेनर या ठिकाणाहून हटवण्यात जर नाही आला तर आम्ही याच ठिकाणी याच रस्त्यावर जोपर्यंत कंटेनर या ठिकाणाहून हटवला जाणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणीच बसून राहू, आंदोलन करू, आयुक्तांच्या विरोधात जाऊ, प्रभाग अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊ, असं या ठिकाणी सर्वपक्षीय नेत्यांनी सांगितलेलं आहे. एक एक व्यक्तीने तर सांगितलेलं आहे की अ, यांचा जो माज होता, अ, खोक्यांचा माज, पन्नास खोके संपले म्हणून आता पन्नास कंटेनर घेऊन आले की काय, अशी शंका एका कार्यकर्त्याने या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. या ठिकाणी जो आहे आक्रोश निर्माण होतो आणि आक्रोश निर्माण केला जातो तो शिंदे गटांच्या शिवसेनेवरती आक्रोश निर्माण केला जातो. शंका व्यक्त केली जाते की हा कंटेनर रातोरात जो आणून ठेवलेला आहे तो यदा कदाचित शिंदे गटाच्या व्यक- लोकांनीच आणून ठेवलेला असेल असं म्हणून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या कंटेनरला कडाडून विरोध केलेला आहे. पाहूया हा कंटेनर या ठिकाणाहून हटतो की सत्तेच्या मागे हा कंटेनर याच ठिकाणी राहतो. आयुक्त साहेब या कंटेनरला सहकार्य करतात की येथे असलेल्या गोरगरीब जनतेला सहकार्य करतात, हेच पाहणे योग्य ठरणार आहे. मीरा भाईंदरहून प्रवीण कांबळे, नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय सांगाल सचिन भाऊ, आज मीरा भाईंदर शहर एक कंटेनर शहर बनत चाललेलं आहे आणि तशाच प्रकारचा एक कंटेनर काशीगाव या ठिकाणी आणून ठेवलेला आहे आपण पाहतो. काय सांगाल या कंटेनर विषयी?
अं, या कंटेनर विषयी सांगायचं म्हणजे विषय असा आहे की हे कंटेनर रात्रीच्या वेळी आणून ठेवलेले आहेत. कोणी ठेवले, काय ठेवले ते जर आमच्या निदर्शनास आलं असतं, त्यांनी जर दिवसा ठेवले तर असे कंटेनर आम्ही ठेवू दिले नसते. त्यांना माहिती आहे की इथे प्रभागामध्ये विरोध होईल, त्याच्यामुळे यांनी रात्री आणून लपवून कोणीतरी कंटेनर ठेवलेले आहेत, तो विषय असेल. पण आम्ही मीरा भाईंदरचे जे आयुक्त आहेत संजय काटकर साहेब असतील, उपायुक्त अतिक्रमणचे जे उपायुक्त रवी पवार साहेब असतील आणि आपले वॉर्ड ऑफिसर प्रभाकर म्हात्रे साहेब असतील, या सर्वांना मी याचे फोटो पाठवलेले आहेत आणि त्यांना सांगितलेले हे असे जे कंटेनर ते काढा, कारण इकडे विषय असा आहे की कोणाचं ऑफिस असेल काय असेल तर नंतर पहिले ते सीसी रोडचं काम चालू आहे. या सीसी रोडसाठी कोणीतरी लय हातापाय पडलेले होते, लय तुम्ही मेहनत केली होती तसं दाखवलं होतं, सीसी रोड प्रभागात आणले, सीसी रोड प्रभागात आणले, प्रभागाचा विकास होतो त्याचा आम्ही कौतुकच करतो. पण जर या सीसी रोडमुळे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो, इथे ट्रॅफिक वॉर्डन अर्धा अर्धा तास एक एक तास गाड्या सोडवण्यामध्ये लागलेल्या असतात, त्याच्यामुळे तुम्ही अशा गोष्टी करताय. हा रोड अजून डांबरी आहे, आता हा रोड खोदायला चालू करणार आणि पुढे सीसी रोड चालू करणार, त्याच्यामुळे तुम्ही असे कंटेनर आणून ठेवता. जर या या कंटेनरमुळे इथे इथल्या नागरिकांना त्रास होतोय. तुम्ही सांगायला काही पण सांगा, कोणी पण सांगेल की आम्ही लोकांच्या सेवेसाठी कंटेनर ठेवले, लोकांच्या सेवेसाठी कंटेनर ठेवायचे, लोकांची एवढी सेवा करायची जर तुम्हाला हाऊस आली असेल, पुळका आला असेल तर तुम्ही ते गाड्या आहेत, गाड्या भाड्याने घ्या, तिथे तुमचे ऑफिसेस खोला, तुमचे काही असेल समाजसेवेसाठी काय करायचं ते करा आणि लोकांची समाजसेवा करा. उगाच काहीतरी दाखवण्यासाठी करायचं आणि नंतर तिथे जागा हडप करायची, हे सगळे धंदे बंद करा. मी तुमच्या मार्फत, या चॅनलच्या मार्फत आपले आयुक्त साहेब असतील, उपायुक्त साहेब असतील आणि वॉर्ड ऑफिसर असतील, प्रभाकर म्हात्रे साहेब असतील, यांना मी सांगू सांगू इच्छितो की हे असले जे कंटेनर अनधिकृत कंटेनर लवकरात लवकर हटवा, नाहीतर सर्व पक्षीय इथे आम्ही कोणत्या गोष्टीचं राजकारण नाही, इथे सर्व पक्षीय आम्ही इथे आंदोलन करू आणि इथून जोपर्यंत कंटेनर नाही हटणार तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. नागरिकांना त्रास द्यायची आमची बिलकुल इच्छा नाही. जेव्हा हे रोड होत असतात, जेव्हा इथे ट्रॅफिक होत असते ना, तेव्हा इथे कोणता आम्ही राजकारण बघत नाही की या या पक्षाचा आहे का त्या पक्षाचा आहे. तेव्हा इथे शिवसेनेचे मेसे साहेब असतील किंवा सावंत साहेब असतील, श्रेयस असतील, असे कोणी बघत, आम्ही रस्त्यावर उभे राहून कोणची ट्रॅफिक क्लिअर करतो, ट्रॅफिक वॉर्डनला मदत करतो. आणि आजची आज, आज अशी परिस्थिती आहे की इकडे असे तुम्ही कंटेनर आणून ठेवले तर यांना वाटत असेल की आज कंटेनर ठेवले मग आम्हाला कोण काही विरोध करणार नाही, तर हे कंटेनर हटले पाहिजे. त्यांनी कंटेनर ज्यांनी कोणी ठेवलेत ना त्यांनी त्यांच्या घराच्या नाही तर बिल्डिंगच्या खाली ठेवावे, त्यांना एवढी समाजसेवा करायला त्यांनी बिल्डिंगच्या खाली करून कंटेनर ठेवावे आणि त्याचे प्रोग्राम करावा, त्यांना काय करायचं करावं. असे रस्त्यावर कंटेनर ठेवून जर नागरिकांना त्रास होत असेल तर अशा गोष्टींना आम्ही खपवून घेणार नाहीत. आणि जर आयुक्त असतील किंवा अजून कोणी कारवाईला जर टाळाटाळ करत त्यांना वरतून प्रेशर असेल असं काही गोष्टींचा जर बहाणा केला तर त्यांनी एकच लक्षात ठेवावं, जशाच तसं उत्तर भेटेल या कंटेनरच्या बाजूला सर्व पक्षीय कंटेनर लागतील. मग आम्हाला सांगू नये की इथे नागरिकांना त्रास होतो म्हणून, नागरिकांना त्रास द्यायची इच्छा बिलकुल नाहीये. आणि असेच कोणतरी आमदार होते ते अधिवेशनामध्ये बोललेले होते की काजूपाडा, मांडवीपाडा, ढाकूलपाडा या ठिकाणी अनधिकृत रुमा बांधता, अनधिकृत रुमा हटवल्या पाहिजेत. तर आम्ही त्या गोष्टीसाठी आम्ही पण समर्थन करतो की अनधिकृत रुमा बळ असेल तर हटवा. मग एका ठिकाणी सांगायचं की अनधिकृत रुमा बनतायत, एका ठिकाणी सांगायचं की अनधिकृत रुमाला कारवाई करा, आणि एका ठिकाणी जर असं कोणतरी करत असेल कंटेनर तर मला त्याच आमदार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे तुमच्या मार्फत की साहेब ह्याला तुमची परवानगी आहे का? तर ह्या गोष्टी अनधिकृतच आहेत. रस्त्यावर तुम्ही ही काय यांची कोणाची प्रायव्हेट जागा नाही, ही सरकारी जागा, याच्यामध्ये सीसी रोड पास झालेला आहे, सीसी रोडचं काम सुद्धा चालू आहे. फक्त हा डांबरी रोड आहे, थोड्या दिवसामध्ये हा डांबरी रोड हटेल आणि इकडे सीसी रोड बनेल. तर या तुमच्या कंटेनर दोन्ही कोणी कंटेनर लावलेले आहेत तर त्याला तुमचा पाठिंबा आहे का, त्याला तुम्ही सहमत देताय का? जर तुम्ही पण सहमत नसाल देताय तर तुम्ही पण आम्हाला या गोष्टीचा प्रयत्न करा आणि कंटेनर लवकर लवकर काढून दाखवा.
भाईंदरमध्ये आठ कंटेनर टाकण्यात आले नाक्यावरती आणि हा नववा कंटेनर. आयुक्तांनी अजून त्या आठ कंटेनरवरती कारवाई नाही केली.
मग आयुक्तांना एक तर दिसत नसेल किंवा आयुक्त आयुक्तांना एक तर दिसत नसेल किंवा आयुक्त झोपेचं नाटक करत असेल असं मला वाटतं. जर समजा आयुक्तांनी बाकीचे मीरा भाईंदरमध्ये कुठे कुठे लागले काय लागलं तर मी तर तिकडे बघायला गेलो नाहीये, पण माझ्या प्रभागात या असल्या गोष्टी मी खपवून घेणार नाही. मी आयुक्त साहेबांना विनंती करतो, पहिली तर आम्ही विनंती करतो की बाबा हे असले कंटेनर तुम्ही काढा प्रभागातून, नाहीतर मग तुम्हाला इकडे प्रभागात यायची वेळ येईल, कारण आम्ही जर जागेवर बसलो. आणि मी आता पण सांगतो, हे सर्व पक्षीय आम्ही करतोय, आम्ही सर्व पक्षांच्या मार्फत आम्ही सांगतोय की जर हा कंटेनर असे नाही हटले तर आम्ही इथे जागेवर बसून हा रस्ता ब्लॉक करू. जर हा रस्ता ब्लॉक झाला तर तुमच्या नागरिकांचा तोंड उघडाल, मग तुम्ही इकडे याल आणि आमच्यावर कारवाई करा. आम्ही कारवाईसाठी घाबरत नाही, आम्ही रस्त्यावर लोकांसाठी आहे. इथे हा रस्त्याला लोकांना प्रॉब्लेम होणार नाही, आम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यामुळे कंटेनर काढावे आणि इकडच्या नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी आयुक्तांनी घ्यावी, नाहीतर मग आयुक्तांची काळजी आम्हाला इकडे बसून घ्यावी लागेल.
आता हा कंटेनर ठेवण्यात आला रस्त्यावरती तर आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? कारण की परवानगीशिवाय ठेवण्यात आला.
तेच सांगतो मी, म्हणून त्यासाठी मी आयुक्तांना फोटो पाठवले, सगळ्यांना फोटो पाठवले आणि त्यांना मी ह्यासाठी हा प्रश्न हे विचारले व्हॉट्सअपला मी त्यांना विचारलेलं, मी आयुक्त साहेबांना फोन सुद्धा केला पण त्यांनी फोन रिसीव्ह नाही केलाय. ठीक आहे, ते कुठल्या कामात असतील तर त्यांनी याच्यावरती काय कारवाई करतात का, उचलतात का ते बघणार. जर त्यांनी नाही उचलत तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार. आणि जर आंदोलनाच्या नंतर पण यांच्यावरती गुन्हा नाही दाखल झाला, इथे सीसीटीव्ही खूप आहे, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा कोणी ठेवले कंटेनर कोणी नाही ठेवले ते, आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही सर्व पक्ष करणार.
आज तुम्ही तुमचं जनसंपर्क कार्यालय असलेल्या शिवसेनाची शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याच्याच समोरासमोर आणून हा कंटेनर या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. काय वाटतं, हा वादविवाद होण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो का या ठिकाणी?
वादविवाद होणार नाही होणार ही दुसरी गोष्ट आहे, परंतु मीरा भाईंदरमध्ये विशेषतः आपल्या काश्मीर विभागामध्ये रस्त्याची कामं चालू आहेत. एवढे ट्रॅफिक होऊन ट्रॅफिकनी लोक हैराण झालेले आहेत, परेशान झालेले आहेत. सतत सतत गाड्या इथे ट्रॅफिकचा त्रास होत असताना आज इथे रस्त्याचं काम चालू आहे अगदी, आणि रस्त्याचं काम अपूर्ण असतानाच रस्त्यावरतीच कोणी इथे हा कंटेनर आणून, अज्ञात व्यक्तीने हा व्यक्तीने हा कंटेनर आणून ठेवलेला आहे. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारची कायद्याची भीती राहिलेली नाही. ते बेकायदेशीर कंटेनर इथे आणलेला आहे. मला शंभर टक्के खात्री, ज्यांनी कोणी हा कंटेनर इकडे ठेवला की कुठली परवानगी घेतलेली नसेल, परमिशन नसेल आणि परवानगी कोणालाही रस्त्यावर कंटेनर ठेवायची देणार नाही. ही एक प्रकारची दादागिरी आहे आणि ही दादागिरी काशिमिरा विभागातील जनता आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसैनिक खपवून घेणार नाही. हा कंटेनर जर या रस्त्यावरून हटवला नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन केलं जाईल. नवे नवे तर आम्ही हा कंटेनर उठेपर्यंत इथे उपोषणाला बसणार आहोत. तो जोपर्यंत कंटेनर उठवत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे.
काय सा-, काय सांगाल साहेब, आज प्रभाग क्रमांक चौदा मध्ये कंटेनर आलाय, काय सांगाल त्या विषयावर?
मला वाटतं की मीरा भाईंदरमध्ये तुमच्या माहितीप्रमाणे आठ कंटेनर झाले आणि हा नववा कंटेनर आहे. मला वाटतं मागाशीच आमच्या सचिनने सांगितलं की मीरा भाईंदर शहर हा कंटेनरचं शहर झालंय, कारण ह्याला ताकद कोण देते तर हे आमदार साहेबांच्या आशीर्वादाने होते, ते सरळ सरळ दिसतंय. पण ह्या कंटेनरवरती कोणाचं नाव नाही अजूनपर्यंत, कुठल्या चोराने आणून ठेवले याची काही कल्पना नाही. कारण ते हे जे पडद्यामागची जी भूमिका हे काळोखातून करणार आहे. पण आम्ही सर्व पक्षीय आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला सुद्धा जाणार आहोत, महानगरपालिकेच्या आयुक्तांना स- भेटणार आहोत. या ज्यांनी ज्यांनी हे अनधिकृत काम करतायत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आमदार साहेबांनी तर अधिवेशनामध्ये आवाज उचलला आहे की या विभागामध्ये अनधिकृत जेवढी कामं आहेत ती तेवढी बंद झाली पाहिजेत. आम्ही पण पत्रव्यवहार करतोय, अनधिकृत जेवढी कामं आहेत तेवढी बंद झाली पाहिजेत. मग याला कोणती परमिशन आली? हे अनधिकृत आहे आणि जर हे हटवण्यात नाही आलं तर ह्याच रस्त्यावरती जोपर्यंत कंटेनर हलत नाही तोपर्यंत इथं उपोषणाला बसणार. याची सर्व जबाबदारी ही महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील, वॉर्ड ऑफिसर असतील. मला वाटतं जर त्यांनी हलवला नसेल आणि त्यांच्या परमिशनने जायचं असेल तर काटकर साहेब या शाखेचे बहुतेक या कंटेनरचे शाखा प्रमुख असतील आणि वॉर्ड ऑफिसर उपशाखा प्रमुख असतील, अशी भूमिका या काशिमिराची होईल. आणि मी तुम्हाला मी या चॅनल मार्फत सर्वांच्या मार्फत एक सूचना देतोय, प्रभाग चौदा मध्ये हायवे विभागामध्ये असे जर अनधिकृत काम होत असेल त्याचा आम्ही विरोध करणार आणि कंटेनर आम्ही खपवून घेणार नाही.
शहरामध्ये नऊ कंटेनर लावण्यात आले आलेले आहेत आणि हा या ठिकाणी दहावा कंटेनर लागलेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी सहकार्य करतात असं संपूर्ण मीरा भाईंदर बोलतं. ह्याही ह्याही कंटेनरला सहकार्य केलं जाईल महापालिकेकडून. त्याचा निषेध तुम्ही कशा प्रकारे करणार आहात?
निषेध तुम्हाला हेच सांगितलं ना, सर्व पक्षीय आम्ही तर आहोतच, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी आहोत, इतर सर्व पक्षीय आम्ही काशिमिरामध्ये आज कुठल्याही पक्षाचं हे न करता सर्व पक्ष आम्ही एकत्र येऊ आणि या कंटेनर जी गँग आहे त्या कंटेनर गँगच्या विरोधात आम्ही इथे उपोषणाला बसू आणि ह्यांना हे हलवावंच लागेल. आणि जे कोणी आजूबाजूचे चोर असतील त्यांनी इथून आणून ठेवले असतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ही जागा हडपण्याचं काम आहे. जर तुमच्यात हिंमत असती तर तुम्ही दिवसा ठेवला असता ना, रात्री का चोराची का कामं करताय? मला त्यांना आव्हान आहे, जे तुम्ही कोण चोर आहात ना ते पुढे या. आणि जर अशी जर तुम्हाला जागा हडप करायची असेल आणि कब्जेदारी करायची असेल तर तुमच्या अनधिकृत जे काही कामं चालली आहेत ना त्याच्यावरती पण आम्हाला यावं लागेल, त्याच्यावर सुद्धा बोट द्यावं लागेल. मग नंतर बोलू नका, कारण आपण या काशिमिरामध्ये वावरत असताना एका एका नात्याने एका मित्राच्या परिवाराने आपण वावरतोय. जर ही भूमिका असेल जागा हडप करणे, कुणाला समोरच्याला त्रास देणं, जाणून बुजून करणं, तर त्याला तसा तसा उत्तर देण्यात येईल. पहिल्यासारखं राहिलेलं नाहीये. तुम भी हमारे हम भी हमारे असं नाही होणार. आता उत्तर तसा तसं भेटणार तुम्हाला, हे मी तुम्हाला इथे सांगतोय.
आपल्याला काय वाटतं, त्यांची सत्ता आहे म्हणून ते जबरदस्ती करतात?
सत्तेचा माज आहे, मी सांगतोय हे सत्तेचा माज आहे आणि सत्तेचा माज उतरणार, काही दिवसात उतरणारच आहे. पण या कंटेनरचा माज सुद्धा आम्ही इथे उतरवणार, शंभर टक्के उतरवणार.
काय सांगाल, आज प्रभाग चौदा मध्ये कंटेनर आलाय अर्ध्या रात्री, काय सांगाल या विषयावर?
आता सगळ्यांनी सांगितलं, आमचे मनसेचे मित्र आहेत सचिन मेसी साहेब आहेत, प्रसन्न सावंत साहेब आहेत. मी तुम्हाला सांगतो, कंटेनर नाही, हे दलालांचं ऑफिस आहे. हा जो भिकारचोटपणे राजकारण आहे इकडे चालू आहे, हा जो ज्या माणसाने जे ठेवलंय, ज्या चोराने जे ठेवलंय, जो सगळीकडे ओरडत असतो की अनधिकृत बा- अनधिकृत बांधकाम तुटला पाहिजे, मी त्याला पाठिंबा देत नाही आणि स्वतःही कामं करतो, तर हे दलालांचं ऑफिस लवकरात लवकर स- संबंधित अधिकाऱ्यांना बंद नाही केलं तर आम्ही सर्व पक्ष पक्ष म्हणून नाही, राजकारण म्हणून आम्ही नागरिक म्हणून इथे आंदोलन करू.
आणि हा त्रास कुठल्या एका पक्षाला होणार नाही, आप- आप- आपल्याला सर्व जे कोणी इथे राहणार राहणार आहेत त्या सर्व जनतेला हा त्रास होणार आहे. त्या विरोधात आम्ही जनता म्हणून इकडे आंदोलन करू. जर नाही तुम्हाला जमत नसेल तर आम्ही हाताने इथून बाजूला ठेवू, पण हा रस्त्याचं काम सीसी रोड त्यांनीच केलं ना, ते ओरडतायत ना आम्ही सीसी रोडचं काम करतोय, आमच्यामुळे काम चालू आहे. तुम्हाला एवढी अक्कल नाही की सीसी रोडचं काम अजून झालं नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये कंटेनर कसं ठेवू शकता? तर मी अ, जास्त काही न बोलता सगळे माझ्या मित्रमंडळांनी सगळ्यांनी सांगितलंच आहे, पण एवढंच सांगतो, मी एक नागरिक म्हणून आवाहन करतोय, कुठला पक्षाचा व्यक्ती म्हणून आवाहन करत नाही, मी नागरिक म्हणून आवाहन करतोय, लवकरात लवकर संबंधित अधिकाऱ्यांनी हे कंटेनर बाजूला काढायचं आहे. जर नाही काढलं तर आम्ही त्याच ताकदीचं आंदोलन, उपोषण, आम्ही जे करता येईल आम्हाला, जे संबंधित अ, कार्य आम्हाला करता येईल ते आम्ही करून ह्याच्या विरोधात आंदोलन आम्ही छेडू. एवढं बोलून तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन सातत्याने रक्षा रस्ता सुरक्षा सप्ताह पा अभियान राबवण्यात येतं आणि हे रस्त्यावर असे जे विचित्र प्रकार घडतात, हे मोठे मोठे कंटेनर आणून ठेवतात, हे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास देण्याचा एक कार्य काम करत आहेत. अशा परिस्थितीचा त्रास इथे नागरिक आणि आम्ही पदाधिकारी हे कधी खपून घेणार घेणार नाहीयेत. आता आपण म्हणतो की बाबा या महाराष्ट्रामध्ये चाललेलं काय आहे, आमचा प्रभाग हा एकदम सुदृढ व संस्कृत आणि दक्ष प्रभाग आहे. याच्यामध्ये अशा प्रकारची ही कंटेनर ठेवण्याची प्रथमच मला वाटतं दिसत आहे. बरेच आमदार असतील, कोणी त्यांचे पदाधिकारी असतील, नसं प्रशासन असेल, त्यांनी हे कार्य असे करू नये. रातोरात आणून ठेवतात आणि त्यांना वाटतं की ते झोपलेले सगळे लोक आहेत, पण जागरूक प्रभाग आहे हा चौदा नंबर प्रभाग हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा मी उपविभाग प्रमुख म्हणून आज तुमच्या समोर बोलतो आहे की हे असे थेरं तुमचे चालणार नाहीत. इथून पुढे आम्ही या जशा तसे उत्तर देऊ आणि इथे उपोषण पाहिजे तो मार्ग अवलंब करून आम्ही तुमच्या या कार्यास विरोध करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, काय सांगाल, आज प्रभाग चौदा मध्ये कंटेनर या ठिकाणी आलेला आहे, काय सांगाल?
आमदाराचा असेल तर ओरडायला भरपूर जागा असं बोला.
नमस्कार. आज आपण अ, दहावा कंटेनर कंटेनर बघतोय काशी गावामध्ये. तर मला वाटतं दोन हजार बावीस ला एक खोकी घेऊन पळाले होते. आता त्यांना जनतेसाठी कंटेनर आठवतात, म्हणजे मीरा भाईंदरमध्ये कंटेनर आणलेत आणि या कंटेनरच्या माध्यमातून हे पाचवी ओपन जागा आहे जी आता तिथे अ, ते काम होणार नाही आहे, पण ती जागा हडपण्याचं यांचा आमदारांचं या या इथं स्थानिक नेत्यांचं काम आहे. हे खाली लुबाडण्याचं काम केलं. याला खरोखर जबाबदार असतील तर आयुक्त आणि वार्ड अध्यक्ष हे तर मला वाटतं आमदाराचे दलाल झालेले आहेत आयुक्त आणि वार्ड अध्यक्ष, कारण त्यांचं कुठलाही लक्ष नाही. आज आणि काम करायला बिनधास्त सपोर्ट त्यांना आहे. सरकारचे पूर्ण दलाल झालेले आहेत. त्याच्यामुळे जनतेने कोणाकडे अपेक्षा करायची हे काही कळत नाही. आणि जे रोडचं काम चालू आहे, रोडचं काम अधुरं असताना सुद्धा रस्ते कंटेनर आणून ठेवणं हे किती योग्य आहे हे आमदाराला पण समजायला पाहिजे. लोकप्रतिनिधी आहे, तीन वेळा जिंकून आलाय, पण तरी जनतेला त्रास देण्याचं काम करतोय फक्त. ते काम जमत नाही. आणि गद्दारीचे पन्नास कोटी संपले असतील तर कंटेनर ते भरून आणले असतील पैसे. आज जनतेला बाकी.
जो कंटेनर आहे याच्या पाठीमागे रिकामी जागा आहे, हा जागा बळकवण्याचा प्रयत्न आहे का?
मुळात जनता नगरचे सगळ्या जे झोपड्या तोडून लोकांना रोडवरती आणलेलं आहे, त्यांना घरं तर दिलेली नाहीतच, परंतु आता त्यांच्या झोपड्या तोडून जी खाली जी झालेली जागा आहे त्या जागेवरती डोळा ठेवून हा कंटेनर इकडे ठेवलेला आहे. बीएसयूपी हा प्रकल्प आता बारगळलेला आहे. बीएसयूपी प्रकल्पाच्या पुढची काय बिल्डिंग बनण्याची शक्यता कमी आहे आणि ही खाली पडलेली जी जागा आहे त्या जमिनीच्या बाबतीत कोण किती हुशार आहे काय सगळ्यांना माहिती आहे, कोणाचा डोळा असतो. आणि पाठीमागे खाली पडलेली जी जागा आहे ती हडप करण्याचा एकमेव उद्देश हा कंटेनर इथे ठेवण्याचा. आता हा कंटेनरला इथे विरोध होईल, हा कंटेनर काही वेळाने पाठीमागे जाईल आणि तो कंटेनरच्या आजूबाजूच्या बाजूची जागा हडप करून तिथे गाळे वगैरे बनवण्याचा हा धंदा इथे सुरू होणार आहे. हाच उद्देश, दुसरा काही उद्देश नाही. पण हे तिथली जनता आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शिवसेना हे होऊ देणार नाही.